नमस्कार मित्रांनो, आज दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, विमा प्रीमियम ह्या विषयावर आपण बोलत होतो, पण येत्या बावीस जुलै दोन हजार बावीसला भारताचं बजेट हे संसदेमध्ये सादर केलं जाणार आहे. माननीय अर्थमंत्र्यांना आपण काही मागण्या केल्या होत्या, त्या मागण्यांच्या अनुषंगाने मध्यमवर्गीयांसाठी का त्या मागण्या कितपत कशा पद्धतीत चांगल्या असू शकतील यावर चर्चा करावी असं मला वाटतं. म्हणून ती सिरीज थोडी ब्रेक करतोय आणि आजपासून पुढच्या पाच सात दिवसासाठी म्हणजे एकवीस तारखेपर्यंतचे व्हिडिओ आज शूट करत असताना मी बजेटकडनं आपल्या मध्यमवर्गीयांकडनं बजेटच्या अपेक्षा ह्या सांगणारे. सगळ्यात पहिली मागणी जी माझी मध्यमवर्गीय बांधवांसाठी आधी पण होती, आत्ता पण असणार आहे, विमा पॉलिसीवरचा जी एस टी हा अठरा टक्के असण्यापेक्षा तो कमी झाला पाहिजे. Term insurance, health insurance, motor insurance याच्यावर जो अठरा टक्के जी एस टी घेतला जातो तो जी एस टी या बजेटमध्ये ॲटलिस्ट कमी झाला पाहिजे, कारण की इन्शुरन्स ही नेसेसिटी आहे, लक्झरी नाही. अशाच अन-, अनेक मागण्या मी काही केलेल्या आहेत. या मागण्यांच्या संदर्भात उद्याच्या एपिसोडमध्ये नक्की बोलेल. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.